भारतीय जनता पार्टी आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी आमदार डॉक्टर सुरेश गोव खाडे किंवा मंच व भाजपा युवा नेते सुशांत दादा खाडे किंवा मंच भव्य दहीहंडी उत्सव प्रमुख आकर्षण देव माणूस आणि किंग बॉक्स के सोनाली पाटील दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज हजकुंद मिरज जवाहर चौक मिरज नेत्रदीपक दीपक आतिषबाजी इजस व साऊ सालाबादप्रमाणे भारतीय जनता पार्टीची भव्य दिव्य दिंडी मिरज हायस्कूल मिरज इथे संपन्न होते ह्या दंडीचं नियोजन करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम असतील ऐतिहासिक कार्यक्रम असतील मनोरंजनाचे कार्यक्रम असतील असे कार्यक्रम इथं आयोजित केलेले आहेत पावसाचा व्यत्यय असला तरी देखील हा सुंदर असा कार्यक्रम आपण मिस करू नये असं माझं सगळं नागरिकांना बंधू बहिणींना सर्व मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे हा कार्यक्रम करत असताना निश्चितच सर्वच कार्यकर्ते सगळे माझे आजी नगरसेवक सरांना धन्यवाद देईन की सरांनी आम्हाला हे ग्राउंड दिलं त्याच्या शाळेचं त्याबद्दल सरांना आम्ही धन्यवाद देईन या सरांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संदीप आहेत आमचे आमचे डिगो आहेत परत पोरे आहेत तर आमचे देसाई सरकार आहेत त्यामुळं आमचे पाटील आहेत बाकीचं दिगंबर आहेत विजू आहे बाकी सर्वच आणि बाकीचं रा जाधव आहेत आणि नगरसेवक पांडव कोरे आहेत त्यामध्ये आणखीन गणेश माळी साहेब आहेत बाकी कोण राहिलं तर बाकी सगळेच आम्ही जे एक्झिबिशन करणार आहे ही देहांडी सक्सेस करण्यासाठी सगळ्यांचं योगदान हिता लाभलेलं आहे आणि सगळे योगदान देत आहेत त्यामध्ये मला आनंद वाटतो आणि हे सक्सेसफुल देहांडी आपण करत आहोत पाण्याची थोडीसं पावसाच्या पाण्यामुळे थोडंसं विकतय करतो मग उद्या सकाळपर्यंत हे ग्राउंड जसं पाहिजे असं जे गोविंदाना खेळण्यासाठी दंडी दे, फोडण्यासाठी ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं तयार करण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे आतापासूनच आम्ही त्या कामाला लागलेलो आहे की जेणेकरून माता बहिणीसाठी आम्ही सेपरेट बसण्याची अरेंजमेंट केलेले आहे त्यांच्या खुर्च्या तिकडे सेपरेट असतील त्या लेडीज लोकांचं एक आपण त्यांचं वेगळं असेल त्या दृष्टीकोनातून त्यांची सोय आम्ही तिथं करतो आहे त्यामुळं एकोणीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आपण सर्व नागरिकांनी ह्या देहंडीचा सगळा लाभ घ्यावा आनंद घ्यावा एवढीच माझी नम्र विनंती